मी तर जनतेचा सेवक आहे. सहा महिन्यापूर्वी आमदारकी झाली, मी छोटमशेठचं काम मन तन मन धन लावून केलं. त्याच्यामुळं मला आता जिल्हा परिषद निवडणूक आली, त्याच्यामुळं मला काय फरक पडत नाही. दे माझ्यासमोर दिग्गज नेते होते, त्यांना मी सहजरित्या पा म्हणजे त्यांना पराभूत केलं. माझे वडीलधारी म्हणजे माझ्या वडिलांप्रमाणे जे आहेत aamdar, मी त्यांच्याबरोबर असतो. मंत्रालयात जावं, कुठे कुठेही काम असो, त्यांच्या मी बरोबर असतो. त्याच्यामुळे मला फारसा निधी म्हणजे का सहजपणे देतात. माझ्या आत्ता मला विकास कामं एवढी दिलीत काय मला स्वप्नात पण नव्हतं माझ्या काय एवढी मला कामं होती, एवढी मला त्यांनी आमदारांनी कामं दिली. जास्त समाजकारणात इंटरेस्ट आहे. तरुण मुलांसाठी प्रत्येक गावात व्यायामशाळा झाली पाहिजे. माझ्या मतानुसार प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ॲम्ब्युलन्सची झालीच पाहिजे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू होणार आहे आणि अनेक जण उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. raigad जिल्हा परिषदेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची, लढतपूर्ण अशी निवडणूक होते आणि प्रत्येक राजकीय पक्ष आपले डावपेच पणाला लावून ही निवडणूक जिंकण्याच्या प्रयत्नामध्ये असतात आणि त्याची मोर्चेबांधणी आता सुरू झालेली आहे. उमेदवार देखील आता निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि अनेक जण आता जनतेमध्ये देखील जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न करत आहेत. sarpanch राहिलेले अलिबाग या मतदारसंघातील sarpanch म्हणून सुधीर चेरकर यांची कारकीर्द प्रचंड गाजलेली आहे आणि तरुण उमदा आणि एक लढवय्या नेतृत्व म्हणून ज्यांना जनता सातत्यानं पाहते आणि जनतेनं ज्यांना sarpanch बनवलं आणि त्यांचं कामकाज पाहिलेलं आहे, असे सुधीर चेरकर आपल्यासोबत राईट अँगलसोबत जोडलेले आहेत. दादा, काय सांगाल, निवडणुकांची रणधुमाळी आहे, आपण जनतेच्या प्रयत्नातून किंवा जनतेच्या पाठिंब्यानं आपण निवडणूक रिंगणामध्ये उतरणार आहात, काय अपेक्षा आहे आपल्याला जनतेकडून आता ह्या निवडणुकीमध्ये?
मी तर जनतेचा सेवक आहे, त्याच्यामुळं मला जनतेचा विकास करायला किंवा त्यांचं त्यांच्यासाठी धावायला काय मला काय प्रॉब्लेमच नाही. त्यामुळे माझंच काम आहे, लहानपणापासून मी तेच करतो, त्याच्यामुळं मला हे मोठं काय काम नाही. मी जनतेचा सेवक आहे. आणि राहिलं गोष्ट, नववी दहावीपासून मी ह्या राजकारणात थोडा थोडाफार हो का होईना, माग मागच्या वेळेला मागच्या टाईम दोन टाईमच्या अगोदर जिल्हा परिषद सदस्य बालासेठ तेलगे होते, त्यांच्या मी घरातला एक खास मुलगा म त्या मानसपुत्र म्हणून मला ते मानायचे. आणि त्यांच्या त्यांच्या जिल्हा परिषद टाईममध्ये पण मी त्या काम केलेलं आहे लहानपणी. त्याच्यामुळं मला आता काय आहे विशेष काही नाही राजकारणात काम करायला. मागच्या वे आता एक सहा महिन्यापूर्वी आमदारकी झाली, मी छोटमशेठचं काम मन तन मन धन लावून केलं. त्याच्यामुळं मला आता जिल्हा परिषद निवडणूक आली, त्याच्यामुळं मला काय फरक पडत नाही काय राजकीय का राजकीय हे करायला, उभं राहायला.
मला सांगा की समाजकारण आणि राजकारण ह्या दोन नाण्याच्या बाजू आहेत. राजकारण अधिक लोकप्रिय वाटतं की समाजकारण? इंटरेस्ट कशात आहे?
मला जास्त समाजकारणात इंटरेस्ट आहे, कारण का कुठेही काही हो, बा ह्या विभागातला सोडा की मुंबई किंवा पुण्यावरून जरी कोण आलं तर त्यांचं काय ॲक्सिडेंट झालं त्या व्यक्तीला घेऊन मी पहिला हॉस्पिटल जातो, त्यांचे माणसं येईपर्यंत मी तिथे थांबतो, प्रत्येक गोष्टीत त्यांना मदत करतो. त्याच्यामुळं मला काही समाजकारण म्हणजे मोठं काही काम नाही आहे माझ्यासाठी.
जनतेनं आपल्याला दोन टर्म तुम्हाला सदस्य ग्रामपंचायतीचं केलं आणि तुमचं कामकाज बघून त्या ठिकाणी sarpanch म्हणून देखील आपल्याला संधी दिली. sarpanch पदाची कारकीर्द कशी गाजवली?
sarpanch पदाची जर कारकीर्द म्हणजे काय, मी असं काय बघता बघता लोकांनी सहजपणे मला sarpanch केला. दे माझ्यासमोर दिग्गज नेते होते, त्यांना मी सहजरित्या पा म्हणजे त्यांना पराभूत केलं. आणि आता त्याच्यामुळे मी sarpanch sarpanch झाल्यानंतर मी गावातील रस्ते, बाहेरच्या पंचायतीतले रस्ते असतील किंवा प्रत्येक घरासाठी मी रस्ता दिला. त्याच्यामुळं मी सहज दुसऱ्या गावातील किंवा दुसऱ्या पंचायतीचा मी आता जिल्हा परिषद झालो तर मी माझ्या जसं गावा पंचायतीला काम केलं तसं मी त्या दुसऱ्या गावातून दुसऱ्या पंचायतीत मी सहज माझ्या विभागात काम करू शकतो.
दादा, मला सांगा की सध्या जर आपण बघितलं तर महाराष्ट्र असेल, देश असेल किंवा अलिबाग मुरुड मतदारसंघ असेल आणि आपला गाव आणि परिसर असेल, या ठिकाणी जर बघितलं तर सध्या जो ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे बेरोजगारीचा. सुशिक्षित तरुण आहेत, सुशिक्षित तरुणी आहेत, त्यांना नोकरी नाही आणि आता त्या नोकरीच्या संधी मिळताना अनेक प्रकल्प नव्यानं उदयास येतात. आपल्या इथं देखील प्रकल्प येतोय, काय सांगाल?
आमच्या इथं तर माझ्या विभागात मोठा प्रकल्प म्हणजे गेल मोठा प्रकल्प आला आहे. त्या प्रकल्पाने च्या संदर्भात बोलायचं तर प्रशिक्षण तर गेलने प्रशिक्षण देऊन त्या लोकांना तिथल्या बेरोजगारांना गेलमध्ये सामावून घेतलं पाहिजे. अन्यथा P C S R fund असेल किंवा जिल्हा परिषद फंड असेल, या हा बारीक सारीक निधी असेल किंवा जिल्हा आपल्या गेलचा शेअर्सन फंड तर खूप मोठा असतो.
C S R fund
प्रत्येक गावात तो वापरला तर मला वाटत नाही की विकास कामं इथली फारशी राहतील असं.
सत्तेमध्ये आपला पक्ष आहे, आपले वरिष्ठ नेते आहेत, काय सांगाल? मंत्री देखील आहेत आणि उपमुख्यमंत्री देखील आहेत आणि aamdar देखील आहेत, काही जिल्हा परिषद सदस्य देखील या भागातून होऊन गेलेले आहेत. काय सांगाल, त्याचा कशा पद्धतीनं विकासावर परिणाम होईल, विकासात्मकदृष्ट्या जनतेला काय फायदा होईल, ह्या सर्व हे जे मोठमोठ्या पदांवर जे शिवसेना पक्षाचे जे नेते आहेत त्याचा फायदा कसा होईल?
मी मागचा विचार कुठल्या पक्षाचा करणार नाही. आता मी आमदाराबरोबर आहे आणि मागच्या टाईम शिंदेसाहेब म मंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, भरत शेठ मंत्री आहेत आणि माझे वडीलधारी म्हणजे माझ्या वडिलांप्रमाणे जे आहेत aamdar, मी त्यांच्याबरोबर असतो. मंत्रालयात जावं, कुठे कुठेही काम असतो त्यांच्या मी बरोबर असतो. त्याच्यामुळे मला फारसा निधी म्हणजे का सहजपणे देतात. माझ्या आत्ता मला विकास कामं एवढी दिलीत काय मला स्वप्नात पण नव्हतं माझ्या काय एवढी मला कामं होती, एवढी मला त्यांनी आमदारांनी कामं दिलीत आणि त्या कामाच्या जोरावर मी सहज निवडून येईन.
जिल्हा परिषदमध्ये आपल्याला संधी मिळाली. जिल्हा परिषद म्हणजे म मिनी मंत्रालय म्हटलं जातं. कोट्यावधीचा निधी असतो. हा निधीचा वापर करून तुम्ही कशा पद्धतीनं या ठिकाणी तुमच्या गावाचा असेल, तुमच्या विभागाचा असेल आणि तुमच्या त्या मतदार क्षेत्राचा असेल, कसा विकास तुम्हाला साधायचा आहे, काय संकल्पना डोक्यामध्ये आहेत?
डोक्यात तर भरपूर संकल्पना आहेत माझ्या. ला मु तरुण मुलांसाठी प्रत्येक गावात व्यायामशाळा झाली पाहिजे. प्रत आणि जर ह्याचा विचार केला कुठे ॲक्सिडेंट झालं, कुठे डिलेवरी झाली तर ॲम्ब्युलन्सचा प्रश्न असतो. तर माझ्या मतानुसार प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ॲम्ब्युलन्सची झालीच पाहिजे. रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील किंवा समाज कल्याण बांधकामातून पण निधी असतो तो आदिवासी वाडे आहेत, आदिवासी वस्ती आहेत, त्यांना तो निधी आपण आणू शकतो.
समाजाच्या मुख्य प्रवाहापासून आपण म्हणालात की आदिवासी बांधव जो हा मुख्य घटक आहे, जंगलचा राजा आहे आणि तो घटक गेल्या कित्येक वर्षापासून उपेक्षित आहे. आपल्या sarpanch पदाच्या वाड्यांमध्ये जे काही आपल्या गावाच्या आसपासच्या ज्या वाड्या आहेत त्या आदिवासी बांधवांसाठी आपण काय काय कामं केलेली आहेत आणि स पुढं भविष्यात जिल्हा परिषदमधून आपण जर आपल्याला संधी मिळाली, आपण निवडून आलात, आपण जर नेतृत्वाची आपल्याच जर आपल्या हातामध्ये जर संधी आली तर तुम्ही आदिवासी बांधवांसाठी काय कराल?
प्रामुख्याने मी माझ्या पंचायतीत आज जाऊन आदिवासी वाडी तुम्ही पहा, आदिवासी वाडी माझी अशी बनवलं की प्रत्येक रस्ता आहे तर प्रत्येक घराचं अंगण मिंगण एकदम स्वच्छ केलं. त्या तसंच मी दुसऱ्या विभागात जाऊन म्हणजे प्रत्येक पंचायतीत जाऊन प्रत्येक वाडीवर जाऊन तसेच रस्ते झाले पाहिजे, ही माझी संकल्पना आहे.
माझ्यासोबत बोलण्यासाठी होते सुधीर चेरकर, ज्यांनी sarpanch पदाची कारकीर्द गाजवलेली आहे, जनतेच्या हृदय सिंहासनावर ज्यांनी राज्य केलेलं आहे, ते आता मिनी मंत्रालय म्हणून ओळख असलेल्या जिल्हा परिषदेमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यासाठी त्यांनी दंड थोपटलेले आहेत, तयारी केलेली आहे. जनसंपर्क दांडगा आहे, त्यामुळे जनसंपर्काच्या जोरावर आणि जनतेच्या पाठिंबावर मी निवडून येईन. त्याबरोबरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, मंत्री भरत गोगावले असतील, aamdar महेंद्र दळवी असतील, यांचा देखील मला सातत्यानं पाठिंबा आहे. विकास कामांना देखील त्या माझ्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर गती मिळालेली आहे. सरपंचाच्या कारकिर्दीमध्ये गावाचा सर्वांगीण शाश्वत विकास साधलेलाच आहे, मात्र प्रभाग आणि मतदारसंघाचा देखील मोठ्या प्रमाणात विकास मला या संधीतून करता येणार आहे, असं देखील त्यांनी या ठिकाणी राईट अँगलशी बोलताना म्हटलेलं आहे. त्यामुळं मी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आणि जिंकून येणारच असा विश्वास सुधीर चेरकर यांनी व्यक्त केल्याचं दिसतंय. Dhammasheel Sawant, right angle news bureau, Raigad, Konkan.